मृत्यूचा सापळा, प्रशासनाला जाग कधी येणार? नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटातील अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाहीये, ज्यामुळे या राष्ट्रीय महामार्गावरील प्रवाशांच्या सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात मार्ग प्रशासन पूर्णतः अपयशी ठरले आहेत. प्रशासनाला जाग कधी येणार हा संतप्त सवाल सामान्य नागरिक आणि वाहतूकदारांकडून विचारला जात आहे. काल झालेल्या अपघातानंतर आज पुन्हा याच घाटात जी जे शून्य आठ ए यू शून्य नऊ एक्क्याऐंशी क्रमांकाच्या गाडीने अपघातग्रस्त वाहनाला धडक दिली. लोखंडी रॉड घेऊन जाणारा मालट्रकही यात सामील झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एकाच ठिकाणी वारंवार होणारे अपघात हे प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचे द्योतक आहे. घाटात सुरक्षा उपाययोजना आणि तात्काळ मदतकार्य यंत्रणा कार्यान्वित करण्याची गरज असताना संबंधित अधिकारी मात्र गाढ झोपेत आहेत. कोंडाईबारी घाटात अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला असून प्रशासनाची झोप उडविणारी ही घटना असूनही ठोस उपाययोजनांची अंमलबजावणी होताना दिसत नाही. जनतेच्या संयमाचा अंत होत असून प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन दुर्घटना रोखण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी तीव्र मागणी होत आहे. लोक.